नमस्कार, MUMBAI कुणाची या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मराठी हिंदी यांच्यामध्ये वाद सुरू आहे. म्हणजे उत्तर भारतीयांनी मराठी बोललं पाहिजे असा मराठी जे पक्ष आहेत त्यांचा आग्रह आहे. म्हणजे थेट uddhav thackeray यांच्या शिवसेनेचा आग्रह आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आग्रह आहे. पण त्याचबरोबर भाजपचे नितेश राणे जे मंत्री आहेत त्यांनी मनसेला डिचवलं आहे. मग राणे यांनी असं म्हटलं आहे की तुम्ही व्यापाऱ्याला मारहाण करता, तुम्ही मोहम्मद अली स्ट्रीटवर जाऊन तिथे मारहाण करणार का? म्हणजे आता हा जो वाद आहे मराठी आणि हिंदीचा तो आता BMCच्या निवडणुकांपर्यंत म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकांपर्यंत वाढणार आहे. साहजिकच uddhav thackeray आणि राज ठाकरे यांनी मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं आणि मोर्चा काढण्याचं म्हटलं होतं. त्याच्यानंतर सरकारला GR मागे घ्यावा लागला. आता हा जी रॅली आहे, मोर्चा आहे, तो विजय उत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे मुंबईमध्ये. कुठल्याही पक्षाचा झेंडा नाही, कुठल्याही पक्षाचा अजेंडा नाही, पण मराठीचा अजेंडा असा हा विजय उत्सव असणार आहे. पण सामान्य मुंबईकरांना काय वाटतं, कार्यकर्त्यांना काय वाटतं, अशी काही मुंबईतली मोजकी ठिकाणं असतात जिथे सर्व कार्यकर्ते एकत्र येतात, चहा पितात, मिसळपाव खातात, वडापाव खातात. अशा ठिकाणी मी आलो आहे घाटकोपर पूर्वेला. नित्यानंद म्हणून एक खूप छोटंसं पण सुंदर हॉटेल आहे, नित्यानंद हॉटेल. घाटकोपर पूर्वेला कधी आलात तर तुम्ही इथे मिसळ खायला जरूर या. मी स्वतः मिसळ खायला इथे येतो, माझी काही त्यांच्याशी ओळख नाही, सरळ येतो, मी खातो, जातो. पण आता या ठिकाणी काही कार्यकर्ते सुद्धा जमा होतात. आपण पाहतोय मिसळ आवडीची आहे, पण मिसळ आणि वडापाव बरोबर चर्चाही आवडीची आहे, असं हे ठिकाण आहे. आता अविनाश जाधव मनसेचे कार्यकर्ते आहेत. उद्याचा कसा होणार आहे मेळावा?
उद्याचा मेळावा हा मराठी माणसाचा मेळावा आहे. तो प्रचंड जोशाने, प्रचंड ताकदीने आणि जबरदस्त प्रतिसादामध्ये उद्याचा मेळावा होणार आहे दोन्ही ठाकरे बंधूंचा.
पण आता मीरा भाईंदरमध्ये जे झालं तर नितेश राणे यांनी तुम्हाला थेट आव्हान दिलं आहे की जरा मोहम्मद अली स्ट्रीटमध्ये जावा, तिथे तुम्ही हात उचलून दाखवा.
बघा, आम्ही हातात काठ्या घेऊन फिरणारे नाहीये. तलवारी कशा चालवायच्या हे आम्हाला माहिती आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशाने भिवंडीमध्ये शिवजयंती केलेली ही सर्वांना माहिती आहे. आणि तशी जर वेळ आली तर नितेश राणे साहेब, आम्ही तुमचा चॅलेंज स्वीकारतो, तुम्ही या, आम्ही तिकडे जातो आणि सगळ्यांना मराठीमध्ये. आणि तुम्हाला सांगतो, भिवंडी असेल, गोवंडी असेल किंवा भायखळा असेल, तिकडचे सर्व मुस्लिम बांधव म्हणजे आम्ही ज्या वेळेला जातो त्यावेळेला ते आमच्याशी मराठीतच संवाद साधतात. संवाद कोण साधत नाही? मीरा भाईंदरला जो मोर्चा निघाला, गरज नव्हती, तो एका पक्षाचा.
त्या व्यापाऱ्याला मारणं ही सुद्धा गरज नव्हती ना. संविधान काय सांगत नाही की मारहाण करा म्हणून.
हे बघा, तुम्ही ज्या राज्यात राहताय त्या राज्याचा, त्या राज्याच्या भाषेचा हा जर तुम्ही अपमान जर करत असाल, नाही बोलते मराठी असं जर बोलत असाल तर मग निश्चितच मारहाण ही केली जाणारच. आणि कितीही प्रयत्न करा, आम्हाला कायदा मोडायची वेळ आली आमच्या मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी. आजपर्यंत आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी केसेस घेतलेल्या आहे. आमची भाषा टिकली, आमचं राज्य टिकेल. आणि जर समजा आमच्या राज्याच्या विरुद्ध जाऊन जर असं कोणी आडेमुटपणा दाखवत असेल तर आम्ही त्याला कान पटवणारच आणि मारणारच. आणि तर तिथे आमच्यावर केसेस, गुन्हे वगैरे घ्यायच्यात ते घ्या.
मग आता मला सांगा, राज ठाकरे आणि uddhav thackeray आता मराठीसाठी एकत्र आले, निवडणुकांमध्ये आले पाहिजे का, येतील का? लोकांना हाच प्रश्न पडलाय की ठीक आहे आता आले पण BMC मध्ये ते आता वेगळे लढतील.
हे बघा, राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र यावे की नाही यावे हा त्या दोन भावांचा प्रश्न आहे. पण एक मराठी माणूस म्हणून आज आम्हाला वाटतंय की महाराष्ट्र राज्याला खरोखर आता दोन भावंडांची गरज आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी नेहमीच एक पाऊल पुढेच ठेवलेलं आहे. आणि तुम्ही जर पाहिलं असेल की आत्ता पण तुम्ही हे जे चाललेलं आहे म्हणजे ते एक येणार आहेत, त्या दिवशी राजसाहेबांनी त्यांच्या ब्रॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की मराठी भाषेपेक्षा आणि राज्यापेक्षा आमच्या दोन भावंडांचा वाद मोठा नाही आहे. त्याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ते एकत्र येतील हा त्यांचा निर्णय असेल.
चल, तुमचं नाव काय?
मी संदीप गंधट, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचा चिटणीस. तर मला आता हे वाटतं उद्याचा जो जल्लोष तो थाटामाटात होणार आहे. थाटामाटा तर होणार तर होणार आहे. राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी एकत्र यावं ही महाराष्ट्राची इच्छा आहे, ही आमची बी इच्छा आहे, सर्व महाराष्ट्र सैनिकाची बी इच्छा आहे, शिवसेनेची बी इच्छा आहे. आम्ही उद्याची वाट बघतोय.
त्याची वाट बघताय. चला, या ठिकाणी अनेक पक्षाचे कार्यकर्ते येतात, आता मनसेचे कार्यकर्ते आले. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव नंदलाल ठक्कर.
नंदलाल ठक्कर. कुठे राहिलाय तुम्ही?
असलबा.
अचलपूरमध्ये. इथे या हॉटेलमध्ये नेहमी येता तुम्ही चहा प्यायला?
हां, नेहमी येतो चहा घ्यायला.
काय फेमस आहे इथे?
इथे चहा तर यांचा खूप चांगला आहे.
चहा, मला मिसळ आवडते.
हा नाही, मिसळ तर एक नंबर आहे, पण चहा तर यांचा पिल्याशिवाय दिवसच जात नाही.
हां, पण इथे लोक जे येतात ते चर्चा करतात का मराठी हिंदी?
हां, बोला बोला. नक्की नक्की करतात खूप.
मराठी हिंदी वाद
हां, ते तर चालू आहे, कारण सध्या प्रकरण ते चालू आहे.
प्रकरण चालू.
हां, त्यामुळे ते चालूच असते चर्चा.
राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र येतील निवडणुकांमध्ये?
नाही, आले तर पाहिजेत.
नाही, आले तर पाहिजे लोकांना वाटतं, पण येतील का?
लोकांची इच्छा आहे की आले तर पाहिजेत.
हां, पण या दोघांची इच्छा आहे का एकत्र यायची?
आता ते आम्ही सांगू शकत नाही, पण इच्छा तर लोकांची, म्हणजे लोकांच्या कार्यकर्त्यांची तर इच्छा आहे की आलेच पाहिजे.
हां. तुम्ही ठक्कर म्हणजे गुजराती, तर काही गुजराती म्हणतात हम हिंदी नहीं बोलेंगे, आणि आता घाटकोपरचे गुजराती म्हणतात इधर तो गुजराती चलेगी.
आम्ही गुजराती. नाही, पण कसं आहे माहिती आहे का? नाही, पण आम्ही तुम्हाला ऐका ना, मी माझं वैयक्तिक तुम्हाला सांगतो, आपण राहतो महाराष्ट्रात, मराठी भाषा आलीच पाहिजे सगळ्यांना.
हां हां हां
या गोष्टीचा महत्त्वाचा आहे की मराठी तर सगळ्यांना बोलायला आलंच पाहिजे.
काही लोक म्हणतात नाही.
बघा, आता प्रत्येकाचं वैयक्तिक मत असतं, पण आमचं ते एक मत आहे की मराठी आलीच पाहिजे सगळ्यांना, कारण जिथे आपण राहतो.
आली पाहिजे की आलीच पाहिजे?
आलीच पाहिजे.
नक्की आली पाहिजे की आलीच पाहिजे?
आलीच पाहिजे.
पण ज्यांना मराठी येत नाही त्यांनी काय केलं पाहिजे?
ठीक आहे, थोडंफार त्यांनी शिकलं पाहिजे. शिकणं, आता तुम्ही समजा कुठे गेला, आता आज आपण कर्मभूमी आपली, राहायला खायला सगळं आपलं मुंबईत येतो, खातो, इथे काम धंदे करतो, सगळं करतो. मग इकडच्या मातीशी आपण एकनिष्ठ होणं गरजेचं आहे.
पण काही लोक जे मराठी बोलत नाही, जे हम नहीं बोलेंगे, तर त्यांना काय केलं पाहिजे?
नाही नाही, ते चुकीचं त्यांनी शिकलं पाहिजे. बघा, आता त्यांना तुमच्या नाही नाही, शिकलं पाहिजे त्यांनी.
नाही, मारहाण केली पाहिजे की शिकलं पाहिजे त्यांनी? मारहाण करणं बरोबर आहे?
नाही नाही नाही, पण मारण करणं बरोबर, पण शिकलं तर पाहिजे त्यांनी. त्यांनी स्वतः कबूल करावं की बाबा नाही, मी शिकवेल, येत नाही, पण जरी आता काय अचानक कोण बाहेरून आला तर काय लगेच तर होणार नाही, पण हळूहळू शिकलंच पाहिजे.
तुम्ही चहाचा घोट घेऊ शकता, थंड होईल ते, है ना? तर आता म्हणजे मराठी आलीच पाहिजे अशा प्रकारचं मत आहे. ठक्कर आहेत, गुजराती आहेत. गुजराती लोक मराठी लोकांना घर देत नाही, फ्लॅट देत नाही, व्यवसायासाठी जागा देत नाही, असे प्रकरण आहेत. घाटकोपरमध्ये असं झालं, मुलुंडमध्ये असं झालं होतं, मी स्वतः ते कव्हरेज केलेलं आहे. पण ठक्करजी, मला सांगा की उत्तर भारतीयांची संख्या मुंबईत का वाढली, मराठी टक्का का कमी होत आहे? तुम्ही जर तटस्थ नजरेने पाहिलं.
आता बऱ्याचशा बघता बऱ्याचशा ठिकाणी डेव्हलपमेंट वगैरे चालू आहे असं बऱ्याचशा ठिकाणी. काही लोकांच्या घरात तीन तीन भावंडं असतात किंवा चार चार भावंडं असतात, त्यामुळे ते एका लहान रूम म्हणजे आता बघ, आता समजा चाळीमध्ये घर असेल तर 1+1 असतं, समजा दोन भावं तीन भावं ॲडजस्ट होऊ शकतात. पण आता काय झालं आहे, ते डेव्हलपमेंट झाल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी प्रॉब्लेम झाला की एका रात्र राहू शकत नाही. त्यामुळे ते मुंबई सोडून थोडे थोडे पुढे जायला लागले.
ठक्कर आहे, गुजरात येते, म्हणतात मराठी आलीच पाहिजे. काय नाव तुमचं?
चंद्रा.
संपूर्ण नाव काय?
केसरी.
मराठी येते?
येते येते.
तुम्ही मुंबईत कधीपासून आहे?
मी 70पासून आहे.
काही लोक बोलतात की नाही, हम लोग मराठी नहीं बोलेगा, हे बरोबर आहे का?
मराठी बोलायलाच पाहिजे.
बोलायला.
महाराष्ट्रामध्ये शिकायला पाहिजे मराठी.
समझना तो चाहिए, समझना ही चाहिए, आना ही मांगता है और प्रेसिंग नहीं होना चाहिए।
अच्छा, यानी मारपीट नहीं होनी चाहिए.
ये खोटी वो ईगो वाली बात नहीं होना चाहिए. बाकी मराठी समझना चाहिए, जानना चाहिए. अपन बाहर से आया है ये देश में तो अपने को समझना चाहिए कि भाई ये भाषा है, बोलना.
आपका नाम क्या है?
कांजी भाई.
कांजी भाई, आप भी गुजराती?
गुजराती.
अच्छा, ये महाराष्ट्र में सरकार बोल रही कि मराठी, इंग्लिश और हिंदी, हिंदी भी कंपलसरी होनी चाहिए.
होनी चाहिए कि ये पंचरंगी.
लेकिन राज ठाकरे और uddhav thackeray बोलते नहीं नहीं, हमको हिंदी नहीं.
गलत है, उसका वो बात गलत है. बाकी इधर ये पंचरंगी पब्लिक है, सब लोगों देशावर का सब लोगों आता है तो सब भाषा का मुहावरा रहता है, तो अपना हिंदी भाषा भी होना चाहिए और मराठी भी समझना चाहिए कि इतना तो आना ही चाहिए, आना, हाँ हाँ, सीखना चाहिए ऐसा.
शिकल्या, अहो शिकले ना, शिकले तेव्हा मराठी येणार ना.
मराठी है ना,
जे माणसाला मराठी येत नाही ते कशी? आम्हाला 70 मध्ये 70मध्ये आलं मी. मला 30, 35, 40 वर्ष झालं.
तुम्हाला येतं ना मराठी?
माहीत आहे ना मराठी बोलतो.
तो कितना साल हो गया? 20 साल हो गया. तुम बोल रहे मराठी समझना चाहिए. समझना चाहिए नहीं, मराठी आना चाहिए आपको.
सही है, बरोबर.
समझता है ना, हम लोग को मराठी भी बोलता है, ऐसा नहीं, बात करने का आता है तो बात करता है ना, थोड़ा ज़्यादा बात तो हम लोग को करता ही है. बोलो क्या काय पाहिजे?
तुम्हाला येते मराठी?
मराठी येते, मराठी सर्व हे कांजी कांजी.
पण ते तर म्हणतात की मराठी समजलंच आहे.
एरिया रहता है ना हमारा एरिया सेट. आज कोई भी एरिया है मेरा महाराष्ट्रियन का एरिया है तो मेरे को मराठी आना. अब मेरे एरिया में मराठी नहीं रहता है तो हम लोगों तो थोड़ा तो करना ही पड़ता है ना. किधर जाएगा तो किसी के साथ अजनबी रहता है तो बात तो करना पड़ता है ना. बोलो ना, काय पाहिजे तुम्हाला, क्या चाहिए क्या नहीं है? नहीं.
चला, मराठी येतंय त्याला, म्हणजे थोडं थोडं येतंय. चला, ते तुमचं नाव काय?
हां, रवी संपत.
रवी संपत. कुठे राहिलाय?
घाटकोपरमध्ये.
गुजराती येतो?
मी गुजराती आहे.
मराठी मस्त आहे.
मराठी येतो बोलायला.
काही उत्तर भारतीय किंवा जे लोक आहेत ना, ते म्हणतात की नाही नाही, हम मराठी नाही बोलेगा, हे त्याच्यामुळे जरा वाद होतो.
सी बेसिक आपण राहतो महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र एक लोकल भाषा आहे, तो आवडलीच पाहिजे ना. आपली कर्मभूमी आता महाराष्ट्र. आपण इथे राहून आपण मराठी नाही बोलणार तर काय होणार? मराठी तर बोलायला यायलाच पाहिजे.
पण मीरा भाईंदरमध्ये मराठी आलं नाही म्हणून मारहाण झाली, हे बरोबर आहे का?
तो नाही पाहिजे, तो मारामारी नाही, पण त्याला एक वॉर्निंग द्यायला पाहिजे. त्याला शिकायची एक सांगायला पाहिजे, तुला तुला बोलायला या या समजला पाहिजे, तसं एक द्यायला पाहिजे ना. डायरेक्टली असं नाही करू शकत ना मारामारी डायरेक्ट.
तुमचा जन्म मुंबईतला?
अकोला.
अकोल्याचा आहे. महाराष्ट्र. आता राज ठाकरे आणि काय uddhav thackeray एकत्र आलेत मराठीसाठी, हे पुढे निवडणुकांमध्ये येतील?
येईल ना, येईल ना साहेब, दोघी साहेब येईल.
दोन्ही एकत्र येणार?
दोघी एकत्रमध्ये येणार ना.
मग ते दोघं एकत्र आल्यावर भाजप जिंकेल की कसं होईल, त्यांची काय गडबड होईल?
तो कश्मकष्ट आहे, तो आता काय सांगून नाही शकत. ॲक्च्युली भाजपाला टफ होईल.
भाजपला टफ होईल.
भाजपाला टफ होईल. असं काय नाही की भाजपाला टफ नाही होणार, भाजपाला टफच होणार.
चला, आणखी काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय. नमस्कार. हा, चहा नाश्ता नंतर घेतो. बरं, हे पण माझे परिचित आहे, हा, पण त्यांना मी काय बोलणार नाही हे बोला म्हणून. पण मग आता मला सांगा, ही मारहाण वगैरे होते तर ती बरोबर आहे का हो? म्हणजे मराठी आली पाहिजे, निश्चित आली पाहिजे, प्रत्येक राज्यात गेल्यानंतर त्या राज्याची लँग्वेज आली पाहिजे, पण मारहाण करणं बरोबर आहे?
नाही, मारहाण तर झाली नाही पाहिजे. सर्वसामान्य माणसाला मारहाण करणं चुकीचं आहे. काय भारत देशामध्ये सगळ्या जातीगोतीचे लोक या ठिकाणी राहत असून त्या लोकांना मारहाण करणं म्हणजे फार चुकीचं आहे. हा, त्यांना तुम्ही बंधन आणू शकता की तुम्ही मराठी शिका, महाराष्ट्रात राहता तर मराठी तुम्हाला शिकता आली पाहिजे. का ज्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आमच्या मुलांना शाळेमध्ये टाकल्यानंतर त्यांना इतर शाळेमध्ये इतर लँग्वेजची पुस्तकं देण्यात आली. फॉर एक्झाम्पल, माझा मुलगा कॉन्व्हेंटमध्ये होता, गुरुनानक शाळेमध्ये होता, त्याला ती लँग्वेज म्हणजे गुरुद्वाराची लँग्वेज, पंजाबी लँग्वेज त्याला 10वीपर्यंत त्याला लँग्वेज होती.
मग या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही परप्रांतीय राहत असाल तर तुम्हाला महाराष्ट्रीयन म्हणजे मराठी बोलता आलंच पाहिजे.
पण आता समजा काही लोक असं म्हणतात, नाही नाही, हम हिंदी में बात करेंगे, मराठी में बात नहीं करेंगे, म्हणून मनसे म्हणते की अशांना धडा शिकवलंच पाहिजे. तर अशा लोकांसाठी काय केलं पाहिजे?
नाही, आपण मनसेवरती डिपेंड नाही आहोत. या देशामध्ये मनसे किंवा कुठल्याही पक्ष आहे, राजकीय त्यांचा स्टंट आहे, त्यांना आपण इथे इन्व्हॉल्व करू शकत नाही. पण या ज्या गोष्टी घडत आहेत, घडामोडी घडत आहेत, त्या प्रत्येक दृष्टिकोनातून जो तो आपला स्टंटबाजी करत आहे आणि आपल्या पक्षाला कसं म्हणजे हे मिळेल ते बघत आहे, दुसरं काही नाही. पब्लिकची दिशाभूल केली जात आहे.
चला, तुम्ही बोलणार आहे का? हा, मग येतो तुमच्याकडे. चला, नाही नाही नाही, मग बोललं काय नाव काय तुमचं?
हा ना, अप्पू सिद्दीकी.
हा?
अप्पू सिद्दीकी.
अप्पू सिद्दीकी. कोणसा गाव आहे?
UP.
UP. हा, म्हणजे मराठी येतं तुम्हाला?
हा, मी जन्मभूमी माझी मुंबई आहे.
मग काय उत्तर भारतीय बोलतो आम्ही नाही मराठी बोलणार.
नाही, बोलावं लागलं साहेब. महाराष्ट्रामध्ये आपण खातोय पितोय, आपण जगतोय महाराष्ट्रावर, तर आपल्या मराठी बोलावंच लागेल ना, शिकावं.
नितेश राणे म्हणतात की मनसेने जे केलं ते तुम्ही मोहम्मद अली स्ट्रीटला करून दाखवा, तिकडे करून दाखवा.
साहेब, आता महाराष्ट्रामध्ये राहायचं, आपलं मराठी बोलावंच लागेल. आपण शिकायची कोशिश केली पाहिजे, मराठी मला आला पाहिजे म्हणून. मी पण मुस्लिम आहे, मी मराठी बोलतोय, मी UPच आहे, पण मला मराठी फुल येते एकदम टोटल.
नाही, नितेश राणे तेच म्हणतायत की मुस्लिम भागात जाऊन तुम्ही हात उचलून दाखवा.
तसं काय नाही साहेब, ते बोलतात ते त्यांचे विचार आहे, आपण त्यांच्यापुढे काय बोलू शकत नाही.
पण राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र आल्यामुळे मराठीला थोडं ताकद मिळेल.
हां, भेटेल ना साहेब, ताकद भेटेल ना, मराठीला ताकद भेटेल ना.
मग आता महापालिकेच्या निवडणुका कशा होतील? एकत्र येतील हे लोक?
हां, येतील एकत्र, एकत्र आले तर चांगलंच आहे, आले पाहिजे.
आले पाहिजे की नाही आले पाहिजे? विधानसभेमध्ये महायुती आली, भाजप आली, BMC मध्ये काय आलं पाहिजे?
फेरबदल झाला पाहिजे BMCमध्ये.
फेरबदल झाला पाहिजे. तर BMC तर म्हणजे भाजप म्हणते आमचाच महापौर होणार.
आता तेवढा डीपमध्ये मी जात नाही साहेब.
ते कोणतरी सुधीर शुक्ला म्हणतायत, सुनील शुक्ला, की मेयर उत्तर भारतीय होगा.
नाही नाही, मेयर मराठी माणूसच झाला पाहिजे, झाला पाहिजे.
मराठी माणूस झाला पाहिजे. चला ठीक. काही लोकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या घेण्याचा मी प्रयत्न केला. MUMBAI कुणाची या कार्यक्रमात मी तुम्हाला रोज भेटणार आहे आणि अशाच लोकांच्या प्रतिक्रिया प्रत्येक विषयावर, कुठल्याही विषयावर, कारण मुंबईचं एक वेगळेपण आहे. हिंदी बोलतात, मराठी बोलतात, पण या महाराष्ट्रात आणि मुंबईत राहिल्यानंतर मराठी भाषेविषयी प्रेम दाखवलं पाहिजे, मराठीत बोललं पाहिजे, जेणेकरून मराठी अस्मिता किंवा इथले जे भूमिपुत्र आहेत त्यांना अन्याय झाल्यासारखं वाटणार नाही. प्रत्येक राज्यात जा, त्या राज्यातल्या एक अस्मिता असते, ते अस्मिता प्रत्येकाने जपलं पाहिजे. काही लोक जे मराठीला विरोध करतात, जाणीवपूर्वक विरोध करतात किंवा एक अहंकार म्हणून मराठी बोलणार नाही, अशा संदर्भात नेमकं काय केलं पाहिजे ही प्रतिक्रिया मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. लोकांच्या राजकीय पक्षाविषयी काय भूमिका आहे, राज ठाकरे, uddhav thackeray किंवा राष्ट्रवादी congress असेल किंवा congress असेल, या सगळ्या पक्षाविषयी, नेत्यांविषयी काय भूमिका असते, हे सर्व सामान्य जनतेतून अनकट, म्हणजे कुठल्याही प्रकारचं कुणालाही न सांगता त्यांना वाटेल ते बोललं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे न्यूज स्टेटचं काम आहे. मी पुन्हा तुम्हाला भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतोय. Video journalist Kamesh Vilas Athawale, news state Maharashtra.